तर नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस आपण आश्रम आश्रमच्या विषयी तुम्हाला अपडेट दिली नव्हती. बरेच दिवसांनी तुम्हाला आता आश्रमविषयी मी अपडेट देतोय. संपूर्ण काम झालेलं आहे, किरकोळ किरकोळ राहिलंय ते नक्कीच हळूहळू करून घेऊ. पण अपडेट देण्यापूर्वी सगळं सांगतो की आश्रम आपलं कुठं आहे, काय आहे आणि आपल्या आश्रमच्या इथं तयारी कशा पद्धतीत झालेली आहे. तर सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, आपलं आश्रम आहे गादेगावमध्ये. गादेगाव पंढरपूरपासून एक नऊ दहा किलोमीटरचा प्रवास आहे. गादेगावमधनं ठाकरे चौक, कराड नाका या भागातनं होत तुम्हाला गादेगावला यायला सोपा विषय पडतो. नऊ किलोमीटर पंढरपुरातनं आहे. तर आश्रम आहे गादेगाव या लोकेशनला. आश्रमचं काम कुठपर्यंत आलंय, बाजार वगैरे भरून सगळं झालेलं आहे. आणि आतली परिस्थिती, आपली जी माणसं जी राहणार आहे ती ती कुठं राहणार आहे, ती काय राहणार आहे, ती सगळी माहिती दाखवतो तुम्हाला. तर आतमध्ये चला. तर माहिती कशी दाखवायची की सर्वप्रथम आपण इथं कॅमेरा बसवलेत. कॅमेरा झूम करून दाखवा. एक कॅमेरा एक कॅमेरा इकडं आहे, एक कॅमेरा सेंटरला आहे, एक कॅमेरा इथं सेंटरला आहे आणि आणखीन एक कॅमेरा आहे ते ह्या बाजूला वरच्या बाजूला आहे. आणि ही जी आहे ती मेन गेट आहे, म्हणजे चुकून आपला माणूस बाहेर आला नाही पाहिजे हे असं गेट केलं आपण. असं गेट आहे, आत नाही लावता येतं, बाहेर नाही लावता येतं आणि त्याच्या आतमध्ये शटर शटर आहे. तर आपला माणूस चुकून बाहेर येऊ नये म्हणून आपण ही काळजी घेतलेली आहे. अजून आपण माणसं रेस्क्यू केले केले नाहीत, त्यामुळे हे गेट अजून उघडच आहे. तर आतली माहिती दाखवतो, चला मित्रांनो. आपण नळ इथं घेतला बघा, ही नळ घेतलाय. तर नळाला तर काय अजून पाणी आलं नाही. बघू पाणी आता कधी यायचं, काय यायचं, मोटर लावून बघू पाणी कसं येतं काय, प्रयत्न चालू आहे आपलं. नळ आपण त्या तिकडनं आणलाय, असं चारी खांदत खांदत नळ आपण इथं आणलाय. आणि अशा प्रकारे आश्रमचं पूर्ण सेटअप आपलं इथं आहे. आतली पण माहिती तुम्हाला दाखवतोय, तर चला. तर चला मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो सगळं. कॅमेरा वगैरे जोडून घेतलंय. इथं कॅमेराचा सेटअप आहे आणि याच्यामध्ये याची सिक्युरिटी म्हणून आपण एक कॅमेरा लावले. तर याच्यामध्ये सगळी कॅमेऱ्याची वगैरे माहिती आहे, कुठनं कोण आत येतंय का, बाहेर जातंय का, चुकून आपला माणूस कुठं बाहेर गेला तर अडचण यायला नको म्हणून अशी कॅमेऱ्याची माहिती इथं आहे. आणि सुरुवात इकडनं करू. आपलं इथं ऑफिस होणार आहे, त्या ठिकाणी ऑफिस करतोय. आणि हे ठिकाणी आपल्याला जे काही पंढरपूर शहरच्या वतीनं पुरस्कार मिळेल त्याचा छोटासा फोटो आहे. संस्थेची अशी माहिती बोर्डवर लावलेली आहे. आणि इथं आपलं Instagramचं पेज आहे, हा Instagramचं पेज आणि ही आपल्या संस्थेची माहिती. आणि इथं भविष्यात कपडे, अंथरून, पांघरून सगळ्या गोष्टी आपण इथं ठेवणार. आणि इथं पाण्याचा वगैरे जार आहे. इथं आपली फेसबुकची I D आहे.
या ठिकाणी फेसबुक I D आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या गोष्टीमुळे आपला आश्रम आज पूर्ण होतोय, भले हे भाड्याचं आहे, आपला हक्काचं नाहीये, पण युट्यूबच्या जीवावर जे काय आहे तुम्ही लाईक करता, कमेंट करता, शेअर करता, सबस्क्राईब करता किंवा सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑल करता. युट्यूबमुळेच आपलं समाजकार्य आज जिवंत आहे आणि युट्यूबमुळेच आज मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलोय. तर सगळ्यात मोठं पाठबळ आपल्याला युट्यूबचं आहे आणि ही आपली युट्यूबची आयडी आहे. आणि अशा प्रकारे आणखीन एक फोटो आहे, इथं बसायला पाहुणे वगैरे कोण आले तर त्यांना बसायला इथं सोय केली. आणि इथं पंढरपूरचे डी वाय एस पी साहेबांनी आपला सत्कार केला होता, त्याचाही फोटो आहे. आणि असं छोट्या प्रकारे एक स्टेटस लिहिले आणि पूर्ण असा आश्रमची एकदा तुम्हाला रचना दाखवतोय. तर फॅन वगैरे पण आपण बसून घेतलेत. इथे एक फॅन आहे, इथे एक फॅन आहे आणि ह्या बाजूला एक फॅन आहे. तर मित्रांनो, हे जे आहे हे आपलं हॉल आहे. ह्या हॉलमध्ये आपले जे काय बेवारस अनाथ लोक आहेत, जे सध्या रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगत आहेत, त्या लोकांना इथं झोपण्याची, उठण्याची, बसण्याची, जेवणाची सुविधा इथं असेल. हे झाला हॉल, म्हणजे रात्री झोपणं असेल किंवा टीव्ही वगैरे बघणं असेल, भविष्यात आपण टीव्ही सुद्धा लावू इथं. ह्या सगळ्या गोष्टी सोय आपण इथं करणार आहोत. आणि राहिला विषय बाकीचा बाथरूम आणि गार्डन, तर तुम्हाला दाखवतो. असं लगेच बाहेर आलं की थोडं रोडच्या पलीकडे येतं आणि रोडच्या पलीकडे आलं तर इथं मित्रांनो पूर्ण असा खड्डा होता, एवढा गुडघ्या एवढा खड्डा होता आणि पूर्ण झाडे वगैरे चिलार वगैरे आली होती. आपण इथं स्वच्छता करून घेतली. सात आठ सात ते आठ टिप्पर मुरुम टाकलं, हे सगळं लेवल करून घेतलं. आणि इथं आपण भविष्यात झाडं लावणार आहे आणि झाडं लावून बाकडे वगैरे टाकणार आहे बसायला. तर चला पुढचं दाखवू. तर मित्रांनो, इमर्जन्सी आपण काय करतो, एकच टॉयलेट आणलेला आहे. सध्या इथं एक टॉयलेट आहे, हे टॉयलेट आहे. आणि ह्याच्या खाली आपण ती बाथरूमची टाकी जी असती मोठी चार बाय आठची बाथरूमची टाकी ह्याच्या खाली ठेवलेली आहे. आणि इथं सगळं कंपाऊंड वगैरे करून आपले जे बेवारस अनाथ माणसं आहेत ते उठतील बसतील, ज्यांना काय भजन कीर्तनाचा नाद आहे ते भजन कीर्तन ह्याच ठिकाणी करतील, हे सुद्धा आपण विचारून घेतलेलं आहे त्यांच्याकडनं. तर हे झालं समोर आपली राहण्याची जागा आणि ही रोज सकाळी उठण्या बसण्याची व किंवा टॉयलेटची जागा. तर आपलं किचन कुठं आहे आणि आपले कर्मचारी लोक कुठं राहणार आहेत ती वरची जागा तुम्हाला दाखवतो. तर इथनं थोडं पुढं आलं या बाजूने मित्रांनो चालत आहे, ती मेन रोड आहे. तुम्ही जर इथं आला तर तुम्हाला हे रोड दिसणार आहे. इथून असा रस्ता जातोय. आपलं किचन आणि आपले कर्मचारी कुठे राहणार आहेत ते तुम्हाला दाखवतो. इथनं असं वर यावं लागतं मित्रांनो. या ठिकाणी भविष्यात आपण शेडनेट वगैरे ज्या काय गोष्टी असतील तर इथं पंगत वगैरेचा विषय इथं होणार आहे. आणि तुमच्या मदतीत आणलेली टाकी ही तुम्हाला दाखवतोय सुरुवातीला. ही आहे पाण्याची टाकी. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण ही पाण्याची टाकी आणली. तर भरून वगैरे तयार आहे. इथं बाथरूम आहे कर्मचाऱ्यांसाठी आणि इथं किचन आहे. तर मित्रांनो हे किचन आहे. किराणा माल आणलेला सगळ्या याच्यामध्ये भरून ठेवलेला आहे आपण वर सगळीकडे खाली. हे किचन आहे. किचनलाच लागून कोण आपल्याकडे जे लेडीज येणार आहेत राहायला त्यांच्यासाठी अटॅच बाथरूम आहे. आणि इकडं जर थोडं आलं तर आणखीन एक स्टोर रूम आहे. सामान वगैरे काय असेल तर आपण ते इथं ठेवणार आहोत. आणि इथनं पूर्ण एक दरवाजा येतो. इथनं पूर्ण दरवाजा आला हे पुढचं मोकळा स्पेस आहे. आणि ह्या मोकळ्या हे किचन आणि स्टोर रूम, ह्याच्या बाजूला मित्रांनो अजून एक रूम लागून आहे, ते सुद्धा आपल्याला देणार आहेत. ते सुद्धा आपण घेणार आहे, कारण आपल्याकडे काही लोक असे पण आहेत की जे व्यवस्थित आहेत, त्यांना सेपरेट ठेवण्यासाठी जे जे चांगले आहेत स्वतःच स्वतः करून खातात, त्यांना जाण आहे, अशी चांगले लोक आपण ह्या रूममध्ये ठेवणार आहेत. तर अशा प्रकारे हा आश्रमचा पूर्ण नकाशा आहे. तुम्ही यावं आणि तुम्हाला दाखवावं, तुमच्या लक्षात यावं म्हणून हे तुम्हाला दाखवतो. थोडं सावलीला येतो, ऊन लय मित्रांनो दिसतंय इथनं. तर अशा प्रकारे जे काही स्वच्छतेचं सामान असेल, ऍसिड ऍसिड किंवा फिनेल, बऱ्याच अशा मूलभूत गोष्टी जे काही लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टीची पूर्तता आपण केलेली आहे. तिथं निरमा असेल, जे काय एक्स वाय झेड गोष्टी, कॉलगेट, ब्रश, सगळ्या गोष्टी आपण केल्यात. ऍडमिशनची सुरुवात आपण लवकरच करतोय.
तर लवकरच आपण आश्रम सुरू करतोय. आश्रम सुरू करण्यापूर्वी काय डिटेल्स तुम्हाला द्यायच्या होत्या त्या डिटेल्स दिल्या आणि व्हिडिओ मार्फत पहिल्यांदाच तुम्ही आपला आश्रम बघताय. तर नक्कीच मित्रांनो, अन्नदान करायचं असेल किंवा काय तुमची पुण्यतिथी कोणाची असेल, एक्स वाय झेड तुमचं ज्या गोष्टी तुमचा आनंदाचा दिवस असेल, या नक्कीच या अनाथ रोडवर जगत असलेल्या बेवारस लोकांना जे आपण आधार देणार आहे त्या लोकांना अन्नदान करा, नक्कीच या ठिकाणी या. आणि नक्कीच आपण महाराष्ट्रातलं पहिलं रोडवरील बेघर बेवारस अनाथ लोकांचा आश्रम का म्हणतोय, कारण रोडवरचा माणूस आपल्या आश्रमात असणार आहे, त्यामुळे गरजू लोकांपर्यंत तुमची मदत होणार आहे. लोकेशन पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला, गादेगाव पंढरपूर तालुक्यातच आहे. गादेगाव ठाकरे चौकातनं कराड कराड रोडला यायचं, नऊ किलोमीटर आहे पंढरपुरातनं. तर नक्कीच या आश्रमला व्हिजिट द्या. लवकरच आपण आपला आश्रम सुरू करतोय. तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आश्रम सुरू झाले आणि नक्कीच आपण ले चालवाट नक्कीच मोठी करू. आपण आज तीस चाळीस लोकांचं करतोय, भविष्यात दोन तीनशे लोकांचं करायचं आहे. तर आश्रमचा पहिलाच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलो मित्रांनो. आश्रमच्या कामानिमित्त थोडं व्यस्त होतो, नाही नाही म्हणलं तर आश्रमच्या कामासाठी बरेच असा खर्च झालेला आहे. आपण एक्सपेक्ट सुद्धा करू शकत नाही एवढा खर्च झालेला आहे. भांडे कुंडी बाजार टाकी सगळ्या खालची स्वच्छता, कॅमेरा लाईट फिटिंग, नळ नळ फिटिंग, परत जे काय असेल ते कॅमेरा फिटिंग, या सगळ्या गोष्टीची पूर्तता करत करत नाही नाही म्हटलं तर मित्रांनो एक लाखापेक्षा अधिक आपला खर्च झालेला आहे. तर एवढं खर्च झाल्यासारखं आश्रम लवकर चालू व्हावा माझी इच्छा आहे. तर आपण ॲडमिशन फॉर्म छापायला टाकले, ते ॲडमिशन फॉर्म आले की दोन तीन दिवसात आपण आश्रम चालू करतोय. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याबद्दल आणि आपल्या आश्रमला नक्कीच भरभरून सहकार्य करा, सपोर्ट करा, कारण रोडवरचा अनाथ माणूस हा आश्रम आपल्या आश्रममधला पाहुणा असणार आहे. एवढंच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.